तेहतीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा जमा होणार आहे. राज्यातील एकवीस लाख शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छप्पन्न कोटी वाटप होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादर झालेत.
काही दिवसापूर्वी केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा हे महाराष्ट्रात आले होते. त्यावेळेस आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना विनंती केली होती की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आपण या ठिकाणी केंद्राच्या माध्यमातून एखादं पॅकेज दिलं पाहिजे किंवा नुकसान भरपाई दिली पाहिजे. तर त्या संदर्भातली एक महत्वाची अपडेट आलेली आहे, ते अपडेट जाणून घेऊयात आणि तो निधी नेमका कुठे वितरित केला जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. आपल्याला माहिती एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या माध्यमातून केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किंवा जे काही नुकसान झालं त्याला एक आधार दिला जातो, रिलीफ फंड आपण ज्याला म्हणतो. तर राज्य सरकारने म्हणजे केंद्र सरकारने कर्नाटक आणि महाराष्ट्राला एसडीआरएफ राज्य आपत्ती प्रतिसाद निधी केंद्रीय हिश्श्याचा दुसरा हप्ता म्हणून एकोणीसशे पन्नास कोटी ऐंशी लाख रुपये आगाऊ निधी देण्यास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्र्यांकडून मान्यता देण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्राला एकोणीसशे पन्नास कोटी पैकी पंधराशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये जे पंधराशे सहासष्ट कोटी मंजूर करण्यात आलेले आहेत ते नेमके कुणाकुणाला मिळणार हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये तर आता त्यांनी दोनशे त्रेपन्न तालुके बाधित दाखवलेत आणि अंशतः एकोणतीस म्हणजे दोनशे ब्याऐंशी तालुके बाधित आहेत. तर मग त्या सगळ्यांना हे पैसे मिळणार का? तर तसा विषय नाहीये. ज्या ठिकाणी महापूर आला, ज्या ठिकाणी ढगफुटी झाली, ज्या ठिकाणी भूस्खलन झालं, ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, ज्या ठिकाणच्या जमिनी खरडून गेल्या, ज्यांच्या विहिरी गाळून गेल्या, अतोनात नुकसान झालं, घरादारात पाणी गेलं, म्हणजे जे आपण बघत होतो धाराशिवमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी जे जे पद्धतीने नुकसान झालं, तर अशा ठिकाणच्या पंचनामे करून त्या त्या शेतकऱ्यांनाच ही केंद्र सरकारची एसडीआरएफ आणि एनडीआरएफ ची मदत दिली जाणार आणि ती एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे दिली जाणार. म्हणजेच काय, तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये दिल्या जाणार आहे. कोरडवाहूला आठ हजार, बागायतीला सतरा हजार आणि फळबागेला साडेबावीस हजार अशा पद्धतीनं ही नुकसान भरपाई दिल्या जाणार आहे. हे जे पंधराशे सहासष्ट कोटी रुपये आहेत हे ज्या ठिकाणी पूर, ज्या ठिकाणी महापूर, ज्या ठिकाणी भूस्खलन आणि म्हणजे आपण ज्याला म्हणतो घरादारात पाणी जाणं, घरापासनं तर शेतापर्यंत, जनावरापासनं तर विहिरीपर्यंत सगळ्या गोष्टी ज्यांच्या उद्ध्वस्त झाल्यात त्यांना त्यांनाच हा ही मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि ती सुद्धा ती सुद्धा पंचनामे करून दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तर अशाच लोकांना दिल्या जाणार आहे. तसं जर बघितलं तर जे महाराष्ट्र सरकारनं जो प्रस्ताव पाठवलेला आहे तो अजून मंजूर झालेला नाही. महाराष्ट्र सरकारनं पाठवलेल्या प्रस्तावाला मंजुरी दिल्यानंतर ते असणारे बाकीच्या दोनशे ब्याऐंशी आणि एकोणतीस म्हणजे दोनशे सॉरी दोनशे त्रेपन्न आणि एकोणतीस म्हणजे दोनशे ब्याऐंशी तालुक्यांसाठीचं पॅकेज, तर त्याच्यामध्ये केंद्र सरकार महाराष्ट्रावर किती मेहरबान होतं हे बघणं बघणं गरजेचं आहे. ती अपडेट जेव्हा येईल ती सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत अगदी सोप्या भाषेत पोहोचूयात.
तुर्तास ही एसडीआरएफ आणि एनडीआरएफच्या माध्यमातून पंधराशे सहासष्ट कोटी रुपये जे निर्गमित करण्यात आलेले आहेत किंवा मंजूर करण्यात आलेले आहेत, तर त्या संदर्भातली अपडेट होती.